नमस्कार. आवाज येतोय ना सगळ्यांना शेवटपर्यंत? अं, माझं नाव बऱ्याच वेळा पुकारलंय, त्यामुळे सगळ्यांच्या लक्षात राहील म्हणून आणि धम्मराज भाऊनी फोटोही लावून टाकला माझा स्टेजवर. त्यामुळं अं, सर्वप्रथम मी अं, संघर्ष जी त्यांची सोसायटी आहे, बहुउद्देशीय संस्था, अं, त्याचे आभार मानेल, धम्मराज भाऊचे, त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचे, सगळ्यांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो की त्यांनी या ठिकाणी हा आज एक छोटासा एक सोहळा या ठिकाणी अरेंज केला. मला मी तसा प्रॉपर पुण्याचा आहे आणि चंद्रपुरात मला सहा वर्ष झाले. फॉरेस्ट अकॅडमी चंद्रपूर जी आहे तिथं मी डायरेक्टर होतो आणि त्याच्यानंतर आता मी विभागीय अधिकारी म्हणून, म्हणजे आता तेव्हा माझ्याकडे जंगल नव्हतं, आता माझ्याकडे ॲक्च्युअल जंगल आहे. तर वरोऱ्यापासून ते सावलीपर्यंत, तो पूर्ण हायवेपासून जो साईडला तुम्हाला जे जंगल दिसतं ते जंगल सगळं माझ्याकडे येतं. मग त्याच्यामध्ये वाघ, बिबट, सगळे वन्य प्राणी सगळे असतात, त्यांना त्यांचं सांभाळ करणं, त्यांचं संरक्षण करणं हाच प्रमुख उद्देश असतो. तर असं हे सगळं काम करत असताना बऱ्याच वेळा या समोरच्या रोडने मी गेलो, परंतु ती संधी कधी मला मिळाली नाही की मी या ठिकाणी येऊन तुमच्या सर्वांच्या भेटीला मी येईल. आज मी कोणी वनाधिकारी म्हणून किंवा कोणी वक्ता म्हणून या ठिकाणी नाही आलो. जसं आता धम्मराज भाऊंनी सांगितलं त्याचप्रमाणे मी एक तुमचा मुलगा म्हणून या ठिकाणी तुमच्या भेटीला आलो. तुमच्या काय अडीअडचणी असतील, शासनाकडनं आपल्याला कुठली मदतीची गरज असेल, सगळ्यात मोठं कौतुक तर मी आदरणीय शोभाताईंचं या ठिकाणी करेल की त्यांनी संस्था या ठिकाणी उभारली आणि इतकं कौतुकास्पद काम ते या ठिकाणी करत आहे. मी तेवढा मोठा नाही की ताईंचं मी कौतुक करेल, पण या ठिकाणी संधी मिळाली तर निश्चितच त्याचा मी फायदा घेईल. तर कारण मला माहिती आहे की असं एखादी संस्था चालवणार, त्याचं व्यवस्थापन करणं, त्यांच्या सुखसोयी बघणं, त्यांचं जेवण खावण बघणं, त्यांच्या औषधोपचार बघणं, या सगळ्या गोष्टी किती कठीण आहेत या याची जाणीव मला आहे. कारण एक वीस वर्षापासून मी सुद्धा एक बालक आश्रम चालवतोय. त्याच्यामध्ये अनाथ मुलं असतात, ज्यांना आई किंवा वडील नाही, अशी साधारणतः एक पंचवीस ते तीस मुलं प्रत्येक बॅचमध्ये असतात. मग त्याच्यामध्ये त्यांचं जेवण खावण, राहणं, शिक्षण, औषधोपचार सगळं त्याच्यामध्ये मोफत दिलं जातं. ज्या ज्या प्रकारे तुमच्याही संस्थेला अनुदान नव्हतं, बहुतेक आता अनुदान प्राप्त झालंय असं कळतंय मला.
पण तरीसुद्धा हे व्यवस्थापन हे करणं इतकं कठीण आहे. तर ज्यांची ही संकल्पना आहे, ज्यांचा उद्देश आहे, ज्यांच्या संकल्पनेतून या सगळ्या गोष्टी पार पडल्या, ज्यांच्या संकल्पनेतून या सगळ्या वास्तू बांधल्या गेल्या, इथं आपण आज सगळेजण एकत्र येऊन बसलो आहोत, तुम्ही इथं रहवास करत आहात, त्यांचं मनपूर्वक आभार. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं मानसिक स्वास्थ्य आपल्याला व्यवस्थित ठेवणं आवश्यक आहे. आता पुन्हा मुंबईमध्ये व्ही आय पी वृद्धाश्रम झालेले आहेत. व्ही I P वृद्धाश्रम, फाईव्ह स्टार वृद्धाश्रम झालेले आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला ॲडव्हान्स भरायला लागतो, पेमेंट देऊन, पैसे देऊन तिथं लोक ॲडमिशन घेतात आणि व्ही आय पी ट्रीटमेंट असते. मग त्याच्यामध्ये सकाळी तुमचा नाश्त्यापासून, योगासनापासून, व्यायाम, सगळे तुमचं डायट आणि तुमचं विरंगुळासाठी वेगवेगळी नाटकं, चित्रपट सर्व त्या ठिकाणी केलं जातं. तर म्हणजे आता युग बदललं आहे, आपण आता वेगळ्या विचारधारणेने समोर जाण्याचं आवश्यक आहे. हे तर निश्चितच आहे की ज्या प्रकारे हे जीवनचक्रामध्ये जसं आई वडील लहान बाळाचा सांभाळ करतात, त्याला लहानपणी चालायला शिकवतात, तर जसे जेव्हा वडीलधाऱ्यांना त्याची गरज असते तेव्हा त्याच लहान लेकरांनी त्यांना आधार देण्याची आवश्यकता असते, त्यांची काठी बनण्याची आवश्यकता असते. परंतु आता हे जर जीवनचक्र जर बिघडलं, जर लेकरांनीच आपली साथ जर सोडली तर मग त्या ठिकाणी ते जीवनचक्र निश्चितपणे बिघडल्याशिवाय राहणार नाही. परंतु आपण त्याच्याही पुढं दूरवर जाऊन आपण आपण ज्या ठिकाणी आहोत, आपले जे सहकारी आहेत, आपले जे आता सोबत आहेत, त्यांच्यासोबत आपण व्यवस्थित राहणं, आपलं मन मोकळं करणं, आपले मानसिक स्वास्थ्य व्यवस्थित ठेवणं, रेग्युलर आपला व्यायाम करणं हे आवश्यक आहे. निश्चितच तुम्हाला तुमच्या जिवलगांची, तुमच्यासोबतच्या लोकांची, तुमच्या नातेवाईकांची आठवण निश्चितच येत असेल, परंतु त्यांच्यासाठी आपण पूर्ण आयुष्य दिलं तुमच्या फॅमिलीसाठी, तुमच्या सहकाऱ्यांसाठी, तुमच्या लेकरांसाठी, पण आता स्वतःसाठी पण जगणं आवश्यक आहे. काय होतं की आपण आपल्या लेकरांसाठी, आपल्या फॅमिलीसाठी इतकं जगतो की स्वतःसाठी जगणं राहून जातं. निश्चित होतं, आई वडील तर सगळं त्यांचं आयुष्य, पूर्ण आयुष्य लहान लेकरांसाठी, त्यांच्या लहान मुलाबाळांसाठी देऊन टाकतात, पण त्या आयुष्यामध्ये स्वतःसाठी जगणं राहून जातं. तर ते करू नका. जे काही आयुष्य आपल्याला देवाने दिलेलं आहे ते थोडं स्वतःसाठी सुद्धा जगायला शिका, स्वतः विरंगुळा करा. ज्या गोष्टी तुम्हाला आवडतात त्या गोष्टी तुम्ही इथं व्यवस्थापनाला सांगा. आता मी तुमच्याशी जुडलो आहे, माझा नंबर इथं मी देऊन जातो. कुठलीही गोष्ट, कुठलीही अडीअडचणी असेल तुम्ही मला कधीही चोवीस तास कधीही फोन करू शकता. कारण चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आता वाघ बिबट इतके वाढलेत की कधी काय कुठली दुर्घटना होईल सांगता नाही येत. त्यामुळे माझा फोन चोवीस तास चालू असतो.
आणि मला दहा अकरा बारा एक वाजेपर्यंत फोन सुरू राहतात, कारण जे चंद्रपुरात जे गावं आहेत त्या त्यामधले गुराखी म्हणा किंवा गावातली लोकं ही जंगलात जातात, कधी लाकूड पाट्यात गोळा करण्यासाठी जातात, तर कधी जनावरे जमा चरण्यासाठी जातात, तर कधी वाघाचा हल्ला होतो, कधी बिबट्याचा हल्ला होतो. मग त्यांना औषधोपचार करणं, त्यांना डॉक्टरांकडे घेऊन जाणं, या सगळ्या गोष्टी आम्ही करत असतो. तर हे सगळं मूलमध्ये मूल असेल, सावली असेल, या ठिकाणी बऱ्याचशा घटना घडल्या. तर त्यावेळेसुद्धा आम्हाला श आदरणीय शोभाताईंनी खूप मदत केली होती. त्यांचे खूप उपकार आहेत आमच्यावरती आणि अतिशय चांगलं व्यक्तिमत्व असं आहे. त्यांनी एवढी मोठी संकल्पना या ठिकाणी राबवली, त्याचं फलश्रुत आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्या ठिकाणी आपण सर्वजण इथं जमा होऊन बसलेलो आहोत. एवढंच आहे की मला बघून इच्छा होती, तुम्हा सगळ्यांना भेटण्याची इच्छा होती. त्या ठिकाणी आतमध्ये येऊन तुम्ही कशा पद्धतीने राहताय, तुम्हाला काही अडीअडचणी आहेत तेच मला ऐकून घ्यायचं होतं, याच्यासाठी मी या ठिकाणी आलो होतो. बाकी कधी आपल्याकडे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये वन विभागामार्फत वेगवेगळ्या उपाययोजना केल्या जातात, वेगवेगळे आपण कार्य केलेले आहेत. वनमंत्री आपले सध्याचे पालकमंत्री आदरणीय सुधीर भाऊ या ठिकाणी आहेत, त्यांच्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये झाल्या आहेत. उदाहरणार्थ बॉटनिकल गार्डन असेल, सैनिक स्कूल असेल, आपलं वन अकादमी असेल, त्याच्यानंतर ताडोबा.